नमस्कार, कसे आहेत सगळे? मजेत ना? असायलाच हवं. आज दाखवणार आहे भोपळी मिरचीची भाजी. बघा, आता मी हा गॅस पेटवला आहे आणि त्यावर मी हे भांडं ठेवलं आहे आणि तेल तापायला म्हणून ठेवलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण हिंग, मोहरी आणि जिरं टाकायचं आहे. तर मी आता तुम्हाला टाक दाखवते. हा हिंग मी राजस्थानवरून आणला आहे, खूप छान हिंग आहे, पण आम्ही नंतर टाकत आहे, जरा वेळाने टाकते. खूप छान त्याचा वास आहे. आता जिरं टाकून बघते ते फुलतं का. हे बघा, जिरं फुलायला लागलेलं आहे. आता मोहरी टाकून बघते ती तडतडते का. हे बघा, मोहरी तडतडली, त्याचा आवाज येत आहे. आता मी काय करत आहे, ही इथे भोपळी मिरची कापून ठेवली आहे, ही पहा. तर ही आता डिरेक्टली त्याच्यावर टाकायची आहे. तर ही टाकून झाली की मग ह्याच्यावर थोडंसं मीठ टाकायचं. थोडं मीठ टाकून झालं की मग मी हिंग टाकते, म्हणजे तो जळत नाही. आणि ह्याला छानपैकी सोते करून घ्यायचं. दिसत नसेल म्हणून ही मिठाची बरणी इथे ठेवते, म्हणजे तुम्हाला छान दिसेल. इथे घेते म्हणजे तुम्हाला दिसेल या गॅसवर. हे बघा, छान सोते करून घेत आहे मी आता. आता काय करायचं, एका बाजूला हे सोते होत असता दुसऱ्या बाजूला तुम्ही थोडंसं चण्याचं पीठ टाकायचं. साधारण आता तुमच्या तीन मिरच्या असतील, माझ्याकडे तीन मिरच्या होत्या, छोट्या छोट्याच होत्या पण तीन होत्या. तर मी आता साधारण त्या हिशोबाप्रमाणे तीन चमचे, एका मिरचीच एक चमचा, ह्याप्रमाणे तीन चमचे मी पीठ टाकत आहे. थोडं थोडंच टाकायचं आहे, एक चमचा, दोन चमचे आणि तीन चमचे.
आणि हे मीठ आता हे पीठ जे आहे हे तुम्ही इथे साईडला जसं थोडंसं शिजवून भाजून घ्यायचं, म्हणजे ते कच्चं असं त्याचा सगळा कच्चा पण निघून जातो आणि ती भाजी खूप छान लागते खायला, नाहीतर मग ती कचवट कचवट लागते. जास्त नाही भाजायचे. हे बघा मी इथे बाजूलाच हे भाजत आहे. नाही भाजलात तरी चालतं, कारण ते वाफेवर छान शिजतं, पण जरा भाजल्यामुळे ते अजून रुचकर लागतं. हे बघा अगदी एखाद मिनटं, जास्त नाही करायचं. जर असा रंग चेंज झाला ना आणि वास यायला लागतो, सुंदर सुवास यायला सुटतो, की समजायचं की हे पीठ आता आपण जसं बेसनच्या लाडवांना कसं पीठ भाजतो आणि हळूहळू सुगंध येतो तसंच सेम तसंच, काही विशेष नाही त्याच्यात. आता आपण मगाशी फक्त मिरचीच्या हिशोबाने मीठ टाकले, पण पिठासाठी पण आपल्याला मीठ टाकावं लागेल, म्हणून थोडं आता मीठ टाकते परत पिठावर. असं कळत नाही, मी हातावरच घेऊन टाकते. साधारण पिठाच्या हिशोबाने टाकलं. त्याच्यावर आता आपल्याला टाकायचं आहे हळद. हळद आणि तुमच्याकडे मसाला असेल तर मसाला टाका, नाही तर लाल मिरची पूड टाकला तरी चालेल, पण मी हा मालवणी मसाला टाकते, त्याने जरा छान चव येते, म्हणून मी हा मालवणी मसाला टाकत आहे. आता पुन्हा याला भाजून घ्यायचं आणि सगळीकडून भाजायचं. आता म्हणजे जी मिरची आहे ना, बारीक एकदम गॅस ठेवा, गॅस बिलकुल मोठा नाही करायचा, कारण ह्या भाजीला नंतर भरपूर पाणी सुटतं आणि त्याच्यावरच आपल्याला ते पीठ भाजून घ्यायचे, म्हणून शिजवून घ्यायचे. म्हणून हे बघा आता हे सगळं असं हे बघा, हे असं मस्तपैकी पीठ आपलं शिजवून झालेलं आहे. आता आज माझा उपवास असल्यामुळे मी खाऊ नाही शकत आहे ही भाजी, पण मी हिला आता झाकून ठेवते, म्हणजे छान ह्याला सुटेल पाणी आणि ती भाजी पण शिजेल आणि पीठही शिजेल आपलं. बिलकुल पाणी नाही घालायचं आणि बारीक गॅसवर त्याला मंद आचेवर ठेवून द्यायचं. हे बघा, झाकण लावून मंद आचेवर ठेवून द्यायचं. आता थोड्या वेळाने मी तुम्हाला दाखवते की आपली भाजी कशी झाली ती. हे बघा, आता मी तुम्हाला दोन मिनिटांनी दाखवत आहे. हे, हे बघा कशी मस्त वाफ सुटली आहे ह्याला. आणि हे बघा, आता हे आपलं पीठ आणि भाजी दोन्ही शिजलेलं आहे छानपैकी. थोडं वाफेमुळे काय झालं, हे पीठ जे असतं ते त्याच्या आत जाऊन बसतं मिरचीच्या, आणि ती असं झुणकासारखं होतं, म्हणजे एकदम सुकाही नाही आणि एकदम ओलाही नाही, अशी छान भाजी रेडी होते. आज उपवास असल्यामुळे मी खाऊ नाही बघत आहे, पण ही बघा तुम्हाला दिसत असेलच ना. तर आता ही अशी भाजी रेडी झालेली आहे. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर नेहमीप्रमाणे मला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. धन्यवाद.